सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या तत्त्वज्ञानाचा प्रचार आणि प्रसार करत सर्वज्ञ प्रतिष्ठानची पदयात्रा ही 35-35 वर्ष या पदयात्रेने पूर्ण केलेलं आहे. कैवल्यवासी परमपूजनीय परमादरणीय महाराष्ट्र अधिकरण आचार्य प्रवर गुरुवर्य श्री संवत्सर निवासी बाबाजींच्या प्रसन्नतेने गुरुवर्य परमपूजनीय परमादरणीय श्रद्धेय साहित्याचार्य आचार्य प्रवर श्री मामाजींच्या प्रसन्नतेने, त्याचप्रमाणे कवीश्वर कुळाचार्य परमपूजनीय परमादरणीय कवीश्वर कुळाचार्य कैवल्यवासी आचार्य प्रवर श्री अमरावती निवासी बाबाजी, त्याचप्रमाणे महानुभाव संप्रदायातील सर्वच तिन्ही कुळातील सर्वच अधिकरणांच्या आणि संपूर्ण महानुभावी पंथातील सर्व संत महंत तपस्विनी सर्वांच्याच शुभचिंतनाने सर्वज्ञ प्रतिष्ठानच्या या पदयात्रेने 35 वर्षे पूर्ण केलेले आहेत. आणि या 35 वर्षाच्या कालखंडाचा आढावा जर घेतला आपण, मी एका दिवशी बोलता बोलता बोललो की सर्वज्ञ प्रतिष्ठानची ही पदयात्रा सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंनी जी 12व्या शतकामध्ये केलेली पदयात्रा आणि त्यानंतर आमच्या पूर्वजांनी गावोगावी जाऊन खेडोपाडी जाऊन मुक्काम दर मुक्काम करत या धर्माचा प्रचार आणि प्रसार केला. एवढंच नव्हे तर महानुभाव पंथाला एक फार मोठा इतिहास आहे की ज्या महानुभाव पंथाच्या संतांनी भारतामध्येच नव्हे, हिंदुस्थानमध्येच नव्हे, तर या हिंदुस्थानच्या बाहेर अटकेपार आमच्या महानुभावांनी हा अहिंसेचा ध्वज, महानुभावांचं तत्वज्ञान नव्हे, सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी जो अहिंसा संदेश दिलेला आहे त्या संदेशाचा प्रचार आणि प्रसार करत ही महानुभाव संत मंडळी हिंदुस्थानच्या बाहेर काबूल कंधारपर्यंत पोहोचलेली आहे. तोच वारसा मधल्या कालखंडामध्ये आमच्या पूर्वजांनी चालवला, परंतु आधुनिकता आणि थोडेसे त्याच्यामध्ये स्थायी स्वरूपामध्ये आश्रम झाले आणि मधला जो कालखंड आहे तो महानुभाव संतांचा फिरस्ती जो क्रम आहे तो मध्ये थांबल्या गेला.
परंतु स्वाभिमानाने मी या ठिकाणी सांगू इच्छितो, सर्वज्ञ प्रतिष्ठानची ही सर्व आचार्यगण, संत मंडळी, आम्ही सर्वजण संवत्सर महानुभाव आश्रम या ठिकाणी विद्यार्जन करत असताना या पदयात्रेचे जनक परमपूजनीय परमादरणीय श्रद्धेय आचार्य प्रवर श्री माळवडगाव निवासी हंसराज दादाजी खामनीकर तीर्थस्थानाच्या शोधणीच्या निमित्ताने अटनादी क्रमे परिभ्रमण करत असताना दादांना अदृष्टाचा एक संकेत झाला. ज्याप्रमाणे आमच्या श्री नागदेव आचार्यांनी भाईदेव व्यासांना आज्ञा केली की भाईदेया, तू अटनादिक्रमे तीर्थस्थाने वंदन करावे, स्थानाची निश्चिती करावी, असाच काही अर्थ एक संकेत पूजनीय श्री दादाजींना झाला आणि त्या अदृष्टाच्या संकल्पने, अदृष्टाच्या त्या संकेतावरून 1989 साली या पदयात्रेचा जन्म झाला. प्रथमतः आम्ही सर्व गुरु भावंडे कैवल्यवासी आचार्य प्रवर श्री संवत्सर निवासी बाबाजींच्या, आचार्य श्री मामाजींच्या सान्निध्यामध्ये विद्यार्जन करत असताना या पदयात्रेच्या संदर्भामध्ये चर्चा झाली. कुठलीही आम्हाला त्याची कल्पना नाही, कुठल्याही त्याच्या आमच्या पाठीमागं बॅकग्राऊंड नाही किंवा त्याचं आयोजन, संयोजन, नियोजन कसं करावं याबद्दल देखील कुणालाही कुठली पार्श्वभूमी माहीत नाही. परंतु म्हटल्या गेलेलं आहे, गुरु प्रसन्न तर देव प्रसन्न, तर या सर्व संयोजकांवर गुरुवर्यांची प्रसन्नता, मनोधर्म आणि या सर्व संयोजक मंडळांनी आचार्य प्रवर श्री संवत्सर निवासी मोठे बाबांजींकडे हा प्रस्ताव मांडला. त्या संदर्भामध्ये द्वय गुरुवर्यांनी जे काही संकेत द्यायचे, जे काही सूचना द्यायच्या, जे काही मार्गदर्शन करायचं, ते त्यांनी त्यावेळेस योग्य दिशेने केलेलं आहे. आणि हे मार्गदर्शन आणि त्यांचं शुभचिंतन एवढंच नव्हे तर महानुभाव संप्रदायातील थोर थोर अधिकरण, जेवढे अधिकरण 89 सालापासून या पंथामध्ये होते, आताही आहेत काही, एकंदरीत सर्वच अधिकरणांनी या सर्वज्ञ प्रतिष्ठानच्या पदयात्रेमध्ये 1, 2, 3, 5, 7, 8 दिवस आपले या पदयात्रेमध्ये पायी प्रवास केलेला आहे. एवढंच नव्हे तर या पदयात्रे एवढं काही थोर थोर अधिकरणांनी प्रेम केलेलं आहे. 1990 साली ही पदयात्रा ज्यावेळेस महानुभाव आश्रम राजापेठ या ठिकाणी गेली, त्यावेळेस तत्कालीन त्या आश्रमात म्हणजे आमच्या कुळाचार्यांच्या गादीवर विराजमान असणारे आचार्य श्री बाळकृष्ण बाबा कारंजेकर, प्रकृती त्यांची सगळ्या पंथाला माहीत होती. चालण्याची स्वातंत्र्य नव्हती, कुणाचा तरी आधार घेऊन चालावा अशी त्यांची प्रकृती. परंतु ते आचार्य श्री बाबाजी देखील या पदयात्रेमध्ये अमरावती ते नवसारी असा त्यांनी पायी प्रवास केलेला. मग किती नावे घ्यावेत? कैवल्यवासी आचार्य प्रवर श्री वर्धनस्थ रणायसी येथील बाबाजी असतील, कैवल्यवासी महाराष्ट्र अधिकरण आंबे वडगाव निवासी बाबाजींनी तर आमच्या समवेत अनेक पदयात्रा केल्या, अनेक पदयात्रा केल्या. परमपूजनीय परमादरणीय कैवल्यवासी महाराष्ट्र अधिकरण परांडेकर बाबांनी आमच्यासोबत पदयात्रा केल्यात आणि त्यांनीच एक सूचना केली आणि त्यांचीच प्रसन्नता आज आमच्या पालखीमध्ये असणारं जे अधिष्ठान आहे ही बाबांची प्रेरणा आहे. त्याचबरोबर महाराष्ट्र अधिकरण विद्वत रत्न कैवल्यवासी मेकरकर बाबा प्रतिवर्षी या पदयात्रेला भेट देण्यासाठी येत असत. वैशिष्ट्य होतं त्यांचं. आल्यानंतर प्रत्येकाला चॉकलेट द्यायचे, गोळे द्यायचे, किती गोड असायचे, फार प्रचंड विद्वान माणसं होते. आणि अमरावती निवासी कैवल्यवासी कवीश्वर कुळाचार्य जे काही दिवसापूर्वी ईश्वर दर्शनाला गेले, बाबांनी तर प्रत्येक पदयात्रेमध्ये येऊन आम्हासोबत ते चालले. नव्हे आम्ही या सर्व अधिकरणांच्या छत्रछायेखाली ही सर्व संयोजक मंडळी त्यांच्या पाठीमागे पदयात्रेमध्ये चालत आली. परवालाच बाराखांडीची यात्रा करत असताना तरडगावचे बाबा, जाळीच्या देवाचे बाबा सर्वांनी बाबांची आठवण केली अमरावतीच्या. म्हणाले मागील 20 वर्षापूर्वीच्या पदयात्रेमध्ये बाबांनी याच खंडीवर सर्व पदयात्रेकरूंना भेट दिली. तर अशा प्रकारे या महानुभाव संप्रदायातील सर्व ईश्वराधिष्ठित अधिकरणांचं शुभचिंतन आणि तुम्हा सर्वांचं योगदान, सर्वांचंच या पदयात्रेकडे लक्ष, कारण या पदयात्रेने जी वाट पाडली, जो राजमार्ग निर्माण केला, त्याच राजमार्गावर त्याच वाटेने आज मानव संप्रदायातील अनेक साधू संत सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींचा हा अहिंसेचा धर्मध्वज खांद्यावर घेऊन सर्वज्ञांचं तत्वज्ञान खेडोपाडी पोहोचवित आहेत. या सर्वज्ञ प्रतिष्ठानचा आदर्श घेऊन आज महानुभाव संप्रदायातील अनेक संत आपापल्या परणे संपूर्ण महाराष्ट्र पिंजून काढतायत, धर्मप्रचार करतायत. परंतु सर्वज्ञ प्रतिष्ठान या पदयात्रेचं एक आगळं वेगळं वैशिष्ट्य आहे. ध्येय वेडा आणि प्रेम पिसे असणारी ही सर्व मंडळी, या मंडळींनी फक्त महाराष्ट्रच नव्हे, आता महाराष्ट्रामध्ये संपूर्ण फेरी झाली, आता आपण पुढचं पाऊल उचललं पाहिजे. हे क्रांतिकारी पाऊल आहे. अजून तरी मला वाटते बऱ्याचशा संयोजकांनी ते पाऊल उचलले नाही. जे पाऊल या सर्वज्ञ प्रतिष्ठानच्या संयोजकांनी उचललं आणि आता ही पदयात्रा महाराष्ट्राच्या बाहेर गेली पाहिजे, त्या त्या परिसरामध्ये असणारे आमचे मठ मंदिर नामधारक उपदेशी त्यांना कुठेतरी एक बळ दिल्या गेलं पाहिजे. आणि म्हणून या सर्वज्ञ प्रतिष्ठानच्या पदयात्रेने पहिलं पाऊल उचललं ते देशाच्या शेवटाला 2007 मध्ये ही पदयात्रा बटाला ते चंदीगड या प्रवासाला निघालेली आहे. प्रत्येक वेळेला आम्हाला काही ना काही स्थानिकांच्या सूचना मिळाल्या. पंजाबमध्ये गेला असताना आम्हाला त्यांनी सांगितलं की महात्माजी, ऐसी पैदल यात्रा इधर मत निकालो, महाराष्ट्र में चलेगी ना कि इधर नहीं चलेगी. दिल्ली से अमृतसर जाने वाला ये जीटी रोड है, इतनी भीड़ होती है, किसी को अगर कुछ लग गया, कुछ भी हो सकता है. पंजाब में आप पदयात्रा लेकर आ रहे हो, तुम्हारे कुछ लोगों को भगा के लोग ले जाएंगे. परंतु आमचा सर्वज्ञावर विश्वास, या सर्व संचालक मंडळींचा आपल्या गुरुवर विश्वास आणि साधनदात्यावर विश्वास असल्यामुळे आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे निष्काम भावनेतून निघालेली ही पदयात्रा आहे. आचार्य श्री राहेरकर बाबांनी सांगितलं, कुठलीही अभिलाषा नाही, कीर्ती नाही, मानमान्यता नाही, प्रतिष्ठा नाही किंवा कुठलंही आमच्या सर्वज्ञ प्रतिष्ठानचं बँक बॅलन्स नाही, अकाउंट नाहीये. एकच आहे उद्दिष्ट, तो माझा देव या परिसरामध्ये परिभ्रमलेला आहे. ज्या ज्या ठिकाणी आमचे साधक आहेत, मठमंदिर आहेत, प्रसाद वंदन आहे, देवपूजा आहे, त्या त्या प्रसादाच्या ठिकाणी, त्या त्या विशेषाच्या ठिकाणी असलेले जे सामर्थ्य आहे, जो मनोधर्म आहे, तो प्रसन्नता रूप मनोधर्म आयुष्यातून एकदा तरी नमस्कार करावा. आणि म्हणून ही पदयात्रा 2007 मध्ये बटाला ते चंदीगड अशी निघाली. मग ही पदयात्रा हरियाणात गेली, मध्य प्रदेशामध्ये गेली, गुजरातमध्ये गेली, गढवालमध्ये गेली, त्यानंतर कुरुक्षेत्र वगैरे या भागात तर गेली आणि उत्तराखंडमध्ये देखील या पदयात्रेने प्रवास केलेला आहे. मग ते तेलंगणा राज्य असेल, आंध्र प्रदेश असेल, तर ज्या ज्या परिसरामध्ये महानुभाव संप्रदायाचा एक एक अनुयायी आहे, त्याच्या घरापर्यंत पोहोचली. बऱ्याच ठिकाणी तर एक एक उपदेशी आणि त्या त्या गावात गेल्यानंतर त्या उपदेशाची 56 इंची छाती फुगल्या जाते की माझ्या देवाची पालखी माझ्या गावामध्ये आलेली आहे, माझे साधू संत माझ्या गावामध्ये आले आहे. तो छाती वर करून सांगतो, छातीवर हात ठेवून सांगतो, हे बघा, तुम्ही म्हणता ना एकच महानुभावाचं घर आहे, हे बघा, हे सर्व माझे आहेत, हे आज माझ्या गावामध्ये आलेत. त्याला एक स्वाभिमानाने आपला धर्म सांगतोय. आणि म्हणून गेले कित्येक वर्षापासून या महानुभाव संप्रदायाकडे बघण्याचा जो समाजाचा दृष्टिकोन होता की महानुभावांना रस्ता न सांगणारी लोक होते, महानुभावांचं तोंड न पाहणारी लोक होते, महानुभावांकडे बघण्याचा जो दृष्टिकोन त्यांचा होता तो या सर्वज्ञ प्रतिष्ठानच्या माध्यमातून खेडोपाड्यामध्ये जाऊन तो पूर्णपणे बदललेला. आज त्या त्या गावामध्ये मठमंदिरे झालेत, उपदेशी झालेत. ही कशाची फलश्रुती आहे? तर ही फलश्रुती या पदयात्रेची आहे. म्हणून 21व्या शतकामध्ये समाजाचं जर प्रबोधन खऱ्या अर्थाने आणि केलं असेल तर ते या सर्वज्ञ प्रतिष्ठानच्या पदयात्रेने. परंतु 35 वर्षे जायला फार अपार कष्ट सहन करावे लागले, अनेकांचे बोल ऐकावे लागले, अनेकांचे खरे खोटे ऐकून घ्यावं लागले. परंतु कुठल्याही विचाराची पर्वा न करता या संयोजक मंडळींनी गुरु प्रसन्नतेने, कारण म्हटलेले आहे गुरु प्रसन्न तर देव प्रसन्न. तुम्हाला सकाळी प्रसन्नतेबद्दल सांगितलं गेलं बाबांनी. आणि म्हणून अशा प्रकारे या सर्वज्ञ प्रतिष्ठानची ही पदयात्रा ही 2 तप पूर्ण करून तिसरं तप पूर्ण करण्याच्या पुढच्या वर्षीच्या त्या मार्गावर आहे. म्हणून याच्यामध्ये अनेकांनी सहभाग घेतला, अनेकांनी आपले हजेरी लावले. पंथाचं पूर्ण लक्ष या पदयात्रेवर असतं. या पदयात्रेमधून जो गेलेला संदेश तो पंथामधला एक नियम बनला जातो. पंथामधला या पदयात्रेच्या आचारातला, या पदयात्रेच्या विचाराचा, या पदयात्रेतील एक नियमावलीचा एक एक नियम तो नियम बनला जातो. आणि म्हणून सर्वज्ञ प्रतिष्ठानची ही पदयात्रा, या पदयात्रेला पंथामध्ये मोठी पदयात्रा म्हणून ओळखल्या जातं. कारण ही जी मंडळी आहे, या मंडळीचं जे श्रेय आहे आपल्या सगळ्यांना माहित आहे. आणि म्हणून गुरु प्रसन्नता या सर्वांच्याच प्रसन्नतेने या पदयात्रेचं कितीकांनी कौतुक केलेलं आहे. ज्यांनी 35 वर्ष अखिल भारतीय महानुभाव परिषदेचं अध्यक्षपद भूषवलं ते संभाजीनगर निवासी आचार्य श्री बाबाजी. काय संभाजीनगरमध्ये पदयात्रा गेली, काय तिचं कौतुक केलं त्यांनी. मग ते लायन्स क्लब असेल, पोलीस अधीक्षक असतील किंवा कमिशनर असतील, मंत्री असतील, जे कोणी लोक असतील, संपूर्ण पैठण रोडचा जो आपला आश्रम आहे तिथून पदयात्रेची मिरवणूक निघाली ते जळगाव टी पॉइंट पर्यंत. पूर्ण संभाजीनगरमध्ये वनवेच रस्ता केला होता आणि स्वतः बाबा तिथून पायी चालत आले, जे अखिल भारतीय मानव परिषदेचे अध्यक्ष होते. आणि त्यांची प्रेरणा, अनेक अधिकरणांची प्रेरणा या पदयात्रेला लाभली, शुभचिंतन लाभलेले आहे. म्हणून आमचे जे विद्यागुरुवर्य, द्वयगुरुवर्य, खरोखरच त्यांचे उपकार हे संयोजक मंडळी कधीही विसरू शकत नाहीत, कारण त्यांच्याच प्रसन्नतेने जे बोल आम्हाला दोन शब्द ब्रह्मविद्येचे प्राप्त झालेत आणि त्या आधारावरच हे आम्ही बोलतोय. म्हणून या सर्वच महाराष्ट्र अधिकरण, उपाध्याय कुळाचार्य, पारिमांडल्य कुळाचार्य, कवीश्वर कुळाचार्य या तिन्ही कुळातील सर्वच आचार्यांना सर्वज्ञ प्रतिष्ठानच्या वतीने त्यांनी केलेल्या या पदयात्रेवर बहुमोल त्यांचं जे काही प्रेम आहे त्या सर्व स्मृतीला आठवण करून सर्वज्ञ प्रतिष्ठानच्या वतीने या तिन्ही कुळातील अधिकरणांच्या संपूर्ण परिवाराला अभिवादन करतो.